दिवाळी म्हणजे फटाके, दिवे आणि लक्ष्मीपूजन. पण खरी दिवाळी तर वसुबारसपासूनच सुरू होते. हा तो दिवस आहे ज्या दिवशी मायेच्या रूपातील देवीचं पूजन केलं जातं. पण ही गाय इतकी पवित्र का मानली जाते आणि तिचं नातं लक्ष्मी देवीशी नेमकं कसं जोडलेलं आहे? वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि तो फक्त गोमातेच्या पूजनासाठीच नाही, तर संपत्ती, समृद्धी आणि घरातील संस्कार यांचा आरंभ मानला जातो. घराघरात गायीला वंदन करून तिच्या पायाशी अक्षता, फुले, मोहरी आणि पवित्र जल अर्पण केले जाते. पौराणिक कथानुसार या दिवशी गायीला पूजल्याने पाप दूर होतात आणि लक्ष्मी देवीचं घरात वासस्थान होतं. गोमाता ही केवळ जनावर नाही, तर देवीचं रूप मानली जाते. तिच्या चरणी पूजा करून संपत्ती, सुखशांती आणि समृद्धी प्राप्त होते. धार्मिक महत्त्व. हिंदू संस्कृतीमध्ये गाय ही गोमाता म्हणजे आईच्या स्थानावर असल्याने ती सर्वात पवित्र मानली जाते. वसु हा शब्द धन, संपत्ती किंवा ऐश्वर्य यासाठी आणि बारस म्हणजे द्वादशी या अर्थाने आहे. त्यामुळे हा सण कुटुंबाच्या समृद्धीसाठी व गोमातेसाठी श्रद्धा व कृतज्ञता दर्शवण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी आणि गोठ्यातील गायी व वासरांचे पूजन केले जाते. गायीला माळ, हळद कुंकू, कपडे नेसवणे, तिची आरती करण्याची परंपरा आहे. गायीच्या पंचगव्याचा दूध, दही, तूप, मूत्र, गोबर धार्मिक, आरोग्यदायी, पारंपरिक वापर केला जातो आणि तिच्या अंगावर अत्यंत पावित्र्य, शांततेचे कंपन असल्याचे मानले जाते. या दिवशी विशेषतः स्त्रिया आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी उपवास करतात व बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खात उपवास सोडतात, कारण या दिवशी गहू, मूग किंवा अन्नधान्य टाळावे अशी प्रथा आहे. दिवाळीच्या सर्वात पहिल्या दिवसावर हा सण येतो, त्यामुळे हे दिवाळीच्या मंगल सुरुवातीचे प्रतीक आहे. पौराणिक आणि ऐतिहासिक कथा. समुद्रमंथन प्रसंगी कामधेनू नावाच्या पावित्र्यदायी पाच गायी उत्पन्न झाल्या. त्यापैकी नंदा या धेनूचे पूजन करण्याची प्रथा वसुबारसच्या दिवशी आहे असे पुराणात वर्णन आहे. इतर एका प्रसिद्ध कथेनुसार एका गरीब वृद्ध महिलेला घरात खूप गाईगुरे होती. तिच्या सुनेने मूग गहू शिजवून ठेवले. त्यानंतर गायीचे वासरू मारले गेले व अपराध घडल्याची जाणीव सासूला होताच तिने देवाकडे प्रार्थना केली, माझ्या सुनेचे कल्याण कर व वासरू परत जीवनात आण.
अखेरीस गायीचे वासरू पुन्हा जिवंत झाले आणि हे व्रत पाळल्यामुळे संतानप्राप्ती व कुलसमृद्धी मिळते असे मानले जाते. इतर कथातून अशा घटनांशी संबंधित प्रायश्चित्त, पशुप्रेम, समाजहित असे सांस्कृतिक संदेश दिले गेलेत, म्हणून अशा कथा विविध रूपात ऐकल्या जातात. गायी व वासराचे पूजन. गायीच्या सेवेतून पुण्य मिळते, मनोकामना पूर्ण होतात, गृहस्थास सुखसमृद्धी, संततीचं आयुष्य सर्व लाभते अशी श्रद्धा या सणाच्या केंद्रस्थानी आहे. वसुबारसच्या परंपरा व आराधना. संध्याकाळी घरासमोर रंगवलेली रांगोळी, तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा हे दिवाळीच्या प्रारंभाचे संकेत आहेत. गायीला अंकुरित मूग, हरभरे, सत्तू अर्पण करून तिची सेवा अर्चना केली जाते. या दिवसाच्या सामाजिक, पर्यावरणीय दृष्टिकोनातूनही गायींच्या संवर्धनासाठी उपयुक्तता पटवून देणाऱ्या कथा सांगितल्या जातात. वसुबारसचा सण धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत समृद्ध आहे. या दिवशी केल्या जाणाऱ्या गायीच्या पूजनामुळे कुटुंबात, शिवारात व समाजात आरोग्य, भरपूर उत्पादन, निसर्गाशी सुसंवाद टिकवण्याचे मोठे महत्त्व दर्शवल.
तर ही होती वसुबारसच्या पवित्र दिवसाची कथा आणि तिचं धार्मिक महत्त्व. या दिवशी गायींची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचं वास होतं. अशाच धार्मिक आणि पौराणिक माहितींसाठी आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गोमाता, श्री स्वामी समर्थ.